नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली पुढील भागामध्ये तारा चोरून सोमला फोन करते आणि म्हणते, सोम, उद्या माझा सुपारीचा कार्यक्रम आहे, प्लीज तू काहीतरी कर ना, मला नाही करायचं हे लग्न, प्लीज तू काहीतरी कर. सोम फोन ठेवतो. सावली विचारते, काय झालं? सोम म्हणतो, उद्या ताराचा सुपारीचा कार्यक्रम आहे. सावली म्हणते, भाऊजी तुम्ही तिलोत्तमा मॅडमला सांगा. तो ताईला, पण वहिनी मी काय सांगू? सावली सांगते, तुम्ही स्पष्ट सांगा तुमचं तारावर प्रेम आहे, मला खात्री आहे तिलोत्तमा मॅडम नाही नाही म्हणणार, कारण भैरवी माई त्यांची बालपणीची मैत्रीण आहे, त्यामुळे मला खात्री आहे तुमच्या दोघांच्या लग्नाला ते नक्कीच होकार देणार. आणि मग भैरवी माईकडे जाणार ताराचा हात मागायला आणि तिलोत्तमा मॅडमला भैरवी माई कधीच नकार देणार नाही, कारण तुमच्यासारखं स्थळ ते आनंदाने स्वीकारतील. तो तो वहिनी नक्की असंच होईल ना? सावली म्हणते, असंच होणार. सोम जातो आणि म्हणतो, आई मला बोलायचं आहे तुझ्याशी. तिलोत्तमा म्हणते, बोल ना सोम. सोम सांगतो, उद्या ताराचा सुपारीचा कार्यक्रम आहे. ती म्हणते, अरे वा, ही तर आनंदाची बातमी आहे, पण काय रे तुझा चेहरा का पडला असा? बबलू म्हणतो, त्याचं तारावर प्रेम आहे. तिलोत्तमा म्हणते, काय? सोम म्हणतो, हो आई, माझं तारावर खूप प्रेम आहे, मी तिच्याशिवाय नाही राहू शकत. तिलोत्तमा म्हणते, असं असेल तर मी ताराला नक्कीच मागणी घालणार, ती सुंदर आहे, उत्कृष्ट गायिका आहे, मेंदळे घराण्याला शोभेल अशी आहे. आता सोम आणि तिलोत्तमा भैरवीच्या घरी जातात. भैरव म्हणते, ये ना तिलोत्तमा. तिलोत्तमा म्हणते, कशी आहेस भैरवी? ती ती मस्त, तू कशी आहेस? भैरव म्हणते, मी माझ्या सोमसाठी तुझ्या ताराचा हात मागायला आले. भैरवी उठून म्हणते, तू जाऊ शकतेस. इकडे सोम जातो आणि ताराला मिठी मारतो आणि सांगतो, लग्नासाठी आई तुला मागणी घालायला आली. आता मात्र ताराला खूप आनंद होतो. ती ती खरंच सोम? तो म्हणतो हो. तारा पण आता त्याला घट्ट मिठी मारते. इकडे तिलोत्तमा म्हणते, काय म्हटली भैरवी? भैरवी रागात म्हणते, तू जाऊ शकतेस. तिलोत्तमा म्हणते, तुझी हिंमत कशी झाली मला जा म्हणून सांगायची? आता काही झालं तरी मी पुन्हा तुझ्या दारामध्ये कधीही पाऊल टाकणार नाही. भैरवी म्हणते, त्याची काही गरज नाही. तिलोत्तमा घरी जाते आणि सांगते, ह्या घराचे आणि भैरवीचे कायमचे संबंध तुटले. भैरवी वजेसाठी ह्या घराचे दरवाजे कायमचे बंद. तिलोत्तमा निघून जाते, पण सगळे शॉक होतात. तारा भैरवीला म्हणते, मॉम तू हे काय केलं? अगं त्या स्वतःहून घरी आल्या होत्या तुझ्याशी बोलायला आणि तू कसं विसरली गं? त्यांनी कायम आपली मदत केली, त्या कायम आपल्यासोबत आहे. भैरवी मोठ्याने ओरडते आणि बोट करत म्हणते, ए शांत बसायचं आणि जेवढं मी सांगेल ना तेवढंच करायचं, कळलं का? इकडे सोमला काही सहन होत नाही. तो एक बाटली घेतो आणि त्यामधून गोळ्या काढतो. आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.